नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरं तर निवडणुकीपर्यंत राजकीय वातावरण तंग असेल असं वाटलं होतं, परंतु निवडणूक झाली, निवडणुकीचा निकालही आला आणि या निकालानंतर शपथविधी पूर्ण होण्याच्या आधीच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये एक मोठी घटना घडली. ती घटना म्हणजे मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची केलेली निर्घृण हत्या. या हत्येनंतर या सगळ्या गोष्टींमुळे महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. या हत्येमध्ये राजकीय हस्तक्षेप असल्याचा आरोप केला जातोय आणि त्यामुळे आता महाराष्ट्रातलं वातावरण चांगलंच तापलंय. आता या हत्येच्या प्रकरणापासून खरं तर सुरुवातीला वाल्मिक कराड, त्यानंतर धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्यात आलं, परंतु मागील दोन दिवसांपासून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्राजक्ता माळी हे नाव सुद्धा चांगलंच गाजतंय. मग नेमकं संतोष देशमुख ते प्राजक्ता माळी हे पूर्ण प्रकरण काय ते जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, निवडणुकामध्ये भाजप आणि महायुतीला एक हाती सत्ता मिळाली. आता अर्थातच भाजप आणि महायुतीसाठी एकदम क्लीन स्वीप असल्यासारखं हे झालं आणि आता इथून पुढच्या राजकारणामध्ये एक शांतता असेल अशी चिन्ह निर्माण झाली. परंतु बीड जिल्ह्यातील केज तालुका येथे मस्साजोग येथे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होते. खरं तर या हत्येला व्यावसायिक किनार असल्याचं सुरुवातीच्या काळात बोललं गेलं. एका पवनचक्की निर्माण करणाऱ्या कंपनीतील अधिकारी आणि वाल्मिक कराड यांचे गुंड यांच्यामध्ये खंडणीवरून वाद निर्माण झाला. या वादामध्ये संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच पडले आणि याच वादामध्ये स-, सरपंच संतोष देशमुख पडल्यानंतर पुढील दोन दिवसांनी त्यांचं अपहरण करण्यात आलं. आठ डिसेंबर रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना अत्यंत घाणेरड्या पद्धतीने मारून त्यांचा मृतदेह फेकण्यात आला. त्यांचे डोळे जाळण्यात आले. शरीरावरती एकही जागा अशी नव्हती जिथे वार झालेला नव्हता. तब्बल दोन लिटरहून अधिक रक्तस्राव त्यांच्या शरीरामध्ये झालेला होता. या सगळ्या गोष्टी विधानसभेमध्ये सुरेश धस यांनी मांडल्या आणि हे सगळं प्रकरण तापायला लागलं. मस्साजोगमध्ये वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटी व्हायला लागल्या आणि नंतरच्या काळामध्ये हे प्रकरण जातीयवादी आहे असं चित्र निर्माण महाराष्ट्रामध्ये झ-, करण्यात आलं किंवा ते तयार झालं. अर्थात मस्साजोगमध्ये ज्यांची हत्या झाली ते म्हणजे संतोष देशमुख हे मराठा समाजातून येतात आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्यात आधी इथे भेट दिलेली होती.
त्यानंतर या प्रकरणामध्ये जे आरोपी अटक झाले त्यामधील चाटे हा मुख्य आरोपी असेल, हा वंजारी समाजातून येतो आणि त्यानंतर हा जवळचा नातेवाईक आहे वाल्मिक कराड यांचा आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव यायला लागलं. परंतु वाल्मिक कराड यांची एवढी हिंमत होतेच कशी? वाल्मिक कराड जिल्हा कसा चालवतो? वाल्मिक कराड धनंजय मुंडे पालकमंत्री असताना काय काय करत होते याचे हळूहळू किस्से बाहेर यायला लागले आणि वाल्मिक कराडवरती चांगलेच आरोप व्हायला लागले. परंतु एवढं होऊन देखील महायुती सरकारने वाल्मिक कराडांबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर ठेवला आणि सुरुवातीच्या काळामध्ये हा सॉफ्ट कॉर्नर आता महायुतीच्या जीवावरती बेतेल अशी परिस्थिती निर्माण झाली. नंतरच्या काळामध्ये वाल्मिक कराड सोडून वाल्मिक कराडचा आका कोण, तर अर्थात धनंजय मुंडे आणि तिथूनच धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप सुरू झाले. आता सुरेश धस, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे हे तीन नावं बीड जिल्ह्यातील राजकारणामध्ये सध्या तरी सर्वोच्च स्थानी आहे. अर्थात धनंजय मुंडे यांनी दोन हजार चौदाच्या वेळेला जेव्हा गोपीनाथ मुंडे साहेबांची साथ सोडली त्यावेळेला ते विधानसभेला उभे राहिले होते, परंतु तेव्हा ते निवडणूक हारले आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता बनत त्यांनी आपलं राजकीय कारकीर्द मोठी बनवली. अर्थात या सगळ्या गोष्टींना आशीर्वाद होता तो शरद पवार आणि अजित पवारांचाच. त्यामुळे धनंजय मुंडे अल्पावधीत मोठे तर झाले, परंतु आता पंकजा मुंडे यांना देखील मंत्रिपद मिळालेलं होतं आणि या दोघांनाही एकाच कुटुंबातल्या लोकांना मंत्रिपद मिळालं म्हणून राजकीय आकांक्षा असलेले सुरेश धस देखील या जिल्ह्यातील येतात. आता धनंजय मुंडे यांना तोडीस तोड, त्यांना ईट का पत-, जवाब पत्थर से देने वाला असा जर कोणी नेता सध्या बीड जिल्ह्यात असेल तर तो सुरेश धस आणि या सुरेश धस यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु ते झालं नाही आणि सुरेश धसांनी या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांना धारेवर धरायला सुरुवात केली. त्यामुळे हे प्रकरण कुठेतरी वाल्मिक कराडांनंतर धनंजय मुंडे यांच्यावरती घसरलं. अर्थात दोन तीन दिवस आरोप झाल्यानंतर धनंजय मुंडे प्रकट झाले आणि वाल्मिक कराड माझ्या जवळचा आहे हे मी नाकारणार नाही हे त्यांनी स्पष्ट मीडियासमोर सांगितलं. त्यामुळे आता हे सगळे आरोप प्रत्यारोप आता धनंजय मुंडेंवरती व्हायला लागले. आता धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी व्हायला लागली आणि हे सगळं प्रकरण मस्साजोग हत्या प्रकरण असताना आता धनंजय मुंडेंवरती नवीन आरोप सुरू झाले, ते म्हणजे प्राजक्ता माळी यांच्यासोबत असलेले त्यांचे संबंध. खरं तर प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडे यांच्या संबंधांबद्दल काही दिवसांपूर्वी करुणा धनंजय मुंडे यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि या व्हिडिओमध्ये हॉटेल ओबेरॉयमधील काही रूम्स चोवीस चोवीस तास बुक असतात, त्या प्राजक्ता माळीसाठी आणि शिरोडकरसाठी बुक असतात असं करुणा धनंजय मुंडे यांनी व्हिडिओत सांगितलं होतं. अर्थात आता तोच धागा पकडून सुरेश धस यांनी विधानसभेतून धनंजय मुंडेंवरती प्राजक्ता माळींवरून आरोप प्रत्यारोप सुरू केले.
कुठेतरी मस्साजोग येथील संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण आता वैयक्तिक आयुष्यापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे आणि हे सगळं फिरतं आहे एका नावाच्या आजूबाजूला, ते म्हणजे धनंजय पंडितराव मुंडे. आता येणाऱ्या काळामध्ये मुलींचं प्रकरण, निरघृण हत्या प्रकरण आणि त्यावरून विरोधकांनी वेढल्या गेलेलं महायुती सरकार. आता देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंबद्दल काय स्टँड घेतात हे येणाऱ्या काळात आपल्याला लक्षात येईलच. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेतून उत्तर देताना माझ्यासोबत फोटो असले किंवा कुणाही सोबत फोटो असले तो कुणाच्याही जवळचा असला तरी गय केला जाणार नाही असं उत्तर देताना सांगितलं जरी असलं तरी याबद्दल कुणीही समाधानी नाही. कारण आजपर्यंत या प्रकरणानंतर वाल्मिक कराडवरती सुरुवातीला आरोप झाले, त्यानंतर त्याचा हस्तक्षेप यात दिसला, त्यानंतर खंडणीचा गुन्हा दाखल झाला, परंतु हत्येचा गुन्हा त्याच्यावरती ना दाखल झालाय ना त्याला अजून अटक झाली आहे. अर्थात हे प्रकरण नंतर सीआयडीकडे सोपवण्यात आलेलं असलं तरी वाल्मिक कराड सध्या तरी फरार आहे. हा फरार कोणाच्या आशीर्वादाने आहे हे महाराष्ट्राला नव्याने सांगण्याची गरज नाही. ज्या फडणवीसांच्या हाती गृह मंत्रालय आहे, जे फडणवीस सामान्य आंदोलकांवरती लाठीचार्ज करतात, जे फडणवीस वेगवेगळ्या आंदोलनांना बदनाम करतात, ज्या फडणवीसांना परभणी येथील मृत्यू झालेल्या मुलाच्या बाबतीमध्ये पोलीस निर्दोष वाटतात, ज्या फडणवीसांना परभणीच्या सूर्यवंशी कुटुंबाला भेट देणं एक टुरिझम वाटतं, ते फडणवीस या प्रकरणात न्याय देतील का? ते फडणवीस धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रालयातून काढतील का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये फडणवीस काय स्टँड घेतात, अजित पवार काय स्टँड घेतात हे आपल्याला लक्षात येईलच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.